अणदूर या गावामध्ये आलेले आहे. एक गोरगरीब कुटुंबामधले एक साधारण व्यक्ती आपल्याबरोबर भेटलेले आहेत की या सरकाराबद्दल त्यांचं मत काय आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काका,
वसंत करंद.
मला सांगा, आपण या चालू सरकाराबद्दल आपलं
त्या चालू सरकाराबद्दल अभिमान आहे, आनंद वाटतो की आज आपल्याला मला जे आजार झालता आणि मी या आजारावर मी जवळजवळ सहा महिने कोर्स केलो.
हम्म. हो.
सोलापूरला जा, इकडे जा, तिकडे जा, जवळपास लाख दीड लाख रुपये खर्च झाला. आणि त्या डॉक्टरने मला म्हणले की एक लाख रुपये भरल्याशिवाय तुम्हाला ऑपरेशन करता येत नाही आणि भरावं लागेल. मग त्याशी मी सगळ्या तयारीला निघालतो. पैसे नव्हते, मी इकडनं तिकडनं काय यादी काढून मी तयारी केली. मग अचानक हे आपले माणसं जे भेटले, त्याने म्हणजे तुम्ही कुठं चालला? मी म्हणलं डॉक्टर म्हणजे दवाखान्यात चाललो. तर काय कशा विषय आहे? तर मणक्याचा आजार आहे म्हणलं असं तर डॉक्टरने मला एक लाख रुपये मला दिले की ऑपरेशनच्या तयारीने मी चाललो.
हा.
अरे तर तसं काय करू नका, आपला दवाखाना आहे, आपली माणसं आहेत, आपले साहेब आहे. सांगितल्याबद्दल मी त्यांचं ऐकलो. डॉक्टर माझ्यासोबतच होते. तिने त्याच तातडीने लगेच त्यांचा इलाज केले, फोटो बिटो काढून पाठवून दिले आणि मला मुंबईला वेरूळच्या दवाखान्यामध्ये हॉस्पिटलला पाठवून दिले. तिथे गेल्यावर माझा उपचार असा झाला की बस, आपल्या घरी पाहुणे आले तर आपला उपचार होत नाही, तेवढा आनंद होईल. तरी मला एक रुपयाची गोळीचा किंवा एक रुपयाचा खर्च होत नाही. आज आपल्याला जवळपास लाख रुपये त्यांनी आपल्याला मदत दिल्यासारखं आहे आणि आपल्याला नुसत्या गोळ्यावर फरक पडतो.
हो.
तरी मी दादाचा आभार आहे.
हा, मग मला सांगा, आपल्या दादाबद्दल आपलं मत काय?
दादाबद्दल आपल्याला आभाळभर आनंद वाटतो.
हा.
आज आपल्या गोरगरिबासाठी एवढी मदत आणि एवढी सुविधा आहे की बस, आनंदाची बाजू सांगतात थोडीच आहे. आज आपल्याला हे सरकार पाहिजे आणि राहावं आमची अपेक्षा आहे.
हा. हो. मला सांगा, अणदूर शहरामध्ये काय काय कामं झाली?
आनंद काम.